अलविदा ओ अलविदा शाहे शहीदा अलविदा, हुसेन ही बने दो जहां के सुलतान हे गीतासह ढोल ताशाच्या गजरात उत्साही आणि भक्तिमय वातावरणात कबनूर शहरात पीर पंजांना भावपूर्ण निरोप देऊन हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या पारंपरिक पद्धतीनं मोहरम सणाची सांगता करण्यात आली. शहरात गेल्या दहा दिवसापासून मोहरम सण मोठ्या भक्तिभावानं सुरू होता. सणानिमित्त कबनूरात पीर पंजाची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. बुधवारी मोहरमच्या दहाव्या दिवशी म्हणजेच ताबूत विसर्जन निमित्त शहरात भावपूर्ण वातावरणात भाविकांनी निरोप दिला. यावेळी या हुसैन धौला आणि ढोल ताशाच्या गजरात येथील इमाम हसन, इमाम हुसेन, झुमझुम साहेब, गैबी साहेब, घुडणपीर, सय्यद बादशाह, मौला अली, सरकारी पीर, पंजतन व ताबूत या पीर पंजांची बुधवारी ढोल ताशांच्या निनादात अबीर, खोबरं आणि खजूरची उधळण करून पारंपरिक पद्धतीनं भक्तिपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात आलं. गेल्या दहा दिवसापासून सुरू असलेल्या हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या मोहरम सणाची बुधवारी सांगता करण्यात आली. तत्पूर्वी मदिना मस्जिद पुढे मानकऱ्यांच्या हस्ते खाईसाठी काढण्यात आलेला खड्डा मुजवण्यात आला. यावेळी मुजावरांनी दरो दारू दरुद फतेहा केली. खाईच्या खड्ड्याच्या भोवती ताबूतच्या पाच प्रदक्षिणा झाल्यानंतर सर्व पीरपंजे ताबूतसह विसर्जनासाठी नेण्यात आले. अबिराच्या उधळणीनं परिसरातील रस्ते पिवळे धमक दिसत होते. वाटेत महिलांनी या पीरपंजेच्या पायावर पाणी घालून दर्शन घेतलं. काडाप्पा मळ्यानजीकच्या बांधीव तळ्यात धार्मिक पद्धतीनं विधिवत विसर्जन करण्यात आलं. यानंतर मुजावर व भाविक अलविदा ओ अलविदा या हसन हुसेन अलविदा हे शोकगीत गात परतले. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.